नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
साळशिरंबे येथे 6 कोटी 8 लाख रुपये विविध विकास कामाचे उद्घाटन डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या हस्ते. कराड तालुक्यातील साळशिरंबे येथे 6 कोटी 8 लाख रुपये विविध विकास कामाचे उद्घाटन भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या हस्ते पार पडले. त्याचबरोबर गावातील 350 पात्र बांधकाम व इतर कामगार यांना भांडी संच व सेफ्टी साहित्य संच पेटी वाटप करण्यात आली व 400 पंतप्रधान आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्यात आले व साळशिरंबे भाजपा युवा मोर्चा शाखेचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कृष्णा सहकारी साखर कारखाना संचालक दयानंद पाटील भाऊ, भाजपा युवा मोर्चा कराड दक्षिण अध्यक्ष सूरज शेवाळे, टाळगावचे माजी सरपंच अण्णासाहेब जाधव, सवादेचे माजी सरपंच संजय शेवाळे, मलखेडचे उपसरपंच युवराज पवार, मनवईचे उपसरपंच दादासो शेवाळे, स्वर्गीय जयंतराव भोसले नागरी सहकारी पतसंस्था संचालक हनुमंतराव थोरात, ग्रामीण विकास शिक्षण संस्था संचालक मारुती शेवाळे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. S News महाराष्ट्रासाठी विजया माने, कराड तालुका न्यूज प्रतिनिधी.
घ्यायची म्हटली तरी एवढी चांगली मिळणार नाही अशी भांडी आहेत सगळी. लग्नामध्ये जर का तो भांड्याचा बस्ता कुणी बघितला तर मुलीकडचे सुद्धा खुश होतील आणि मुलाकडचे सुद्धा खुश होतील अशा प्रकारचा तो बस्ता आहे आणि त्यामुळं जबरदस्त काम आहे आणि 350च्या 350 माता भगिनींना ते मिळणार आहे.
या विभागामध्ये बाबा शिरंब्यामध्ये जे पिकतं ते आमच्या भागात विकतं, त्यामुळे शिरंबकरांनी मोलाची साथ द्यायची, आम्ही तुमच्या सोबतच आहे.